चला ठीक आहे. आज आपण मराठी साहित्यामध्ये, मराठी व्याकरणामध्ये अलंकार नावाचा टॉपिक पाहणार आहोत. भाषेचे अलंकार. पहा, अलंकार या शब्दाचा अर्थ दागिना, गहना असा होत असतो. आता याचा जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर सगळ्यात पहिले अलंकार म्हणजे दागिना, गहना हा शब्द ठीक आहे, परंतु ज्याप्रमाणे मानवी जीवनामध्ये माणसाला आपल्या सौंदर्यामध्ये भर पाडण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची आभूषणे वापरावी लागत असतात, जेणेकरून माणसाचं शरीर हे सुंदर दिसेल. आता आपण काय काय वापरत असतो? डोळ्याला चष्मा वापरतो, हातामध्ये अंगठी वापरतो, बरोबर आहे, केसाला बुवा वापरतो, कमरेला पट्टा वापरतो, पायामध्ये जोडा वापरतो, चांगला बूट वापरतो, हाताला घडी वापरतो, हातामध्ये कडं टाकतो. हे सगळं काय आहे? दागिने, अलंकार आहे. हे कशासाठी वापरल्यात आपण? माणूस चांगलं दिसावं. ज्याप्रमाणे माणसाच्या शरीराला शोभा आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची वेशभूषा, केशरचना, वेगवेगळ्या प्रकारची आभूषणे वापरली जातात, त्याला अलंकार असे म्हणतात. मग त्याच पद्धतीनं मराठी व्याकरणामध्ये, मराठी भाषेमध्ये एक सौंदर्यामध्ये त्याच्या भर पडावी किंवा मराठी भाषा ही उत्कृष्ट पद्धतीने, उठावदार पद्धतीने दिसावी, याकरिता आपण काय काय करत असतो, हे म्हणजेच भा-, मराठी भाषेचा अलंकार असा त्याचा थोडक्यात अर्थ होत असतो. मग बघा, आपण अलंकार कशाला म्हणायचं, तर एखादी साधी रचना, एखादी साधी रचना कवी आपल्या भाषेत उत्कृष्ट पद्धतीने मांडत असतो, जेणेकरून ती रचना आपल्या कानाला वारंवार ऐकावीशी वाटते. त्याला आपण पद्य विभागामध्ये मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आपण एखाद्या रटाळवानं भाषण दिलं तर ते अलंकारिक होईल का? नाही होणार. पण तेच जर आपण थोडंसं लयबद्ध पद्धतीने मांडलं तर त्याला आपण अलंकारिक असं म्हणू शकतो, याच्यात काही दुमत नाही. मग बघा, उदाहरणार्थ कवीला असं म्हणायचं, तुझे चालणे मोहक आहे. ही साधी रचना आहे. ही कशी रचना आहे? एकदम साधी सिंपल रचना आहे. पण कवी कशी म्हणतो बघा, चांदणे सिंपित जासी चालता तू चंचले. वरच्याच रचनेचा खाली काय केला त्यांनी? आधार घेतला की चांदणे सिंपित जासी चालता तू चंचले, म्हणजे च या अक्षराची पुनरावृत्ती झाल्यामुळे त्या काव्याच्या चरणाच्या सौंदर्यामध्ये भर पडली आणि ते काव्याचे सौंदर्य कसे दिसतंय? खुलून दिसते, अधिक चांगलं दिसण्याचा प्रयत्न होत असतो. उदाहरणार्थ बघा, आता समजा एक आई आपल्या बाळाला रात्रीला झोपवत आहे, निजवत आहे. आता बाळ निजवायचं असेल तर त्याला एखादं गाणं म्हणावं लागतं, तेव्हा ते झोपते. त्याला काही जादू सांगावं लागते, एखादी भूत येते, हे येते, ते येते, तू झोप, हे की नाही. आणि आता आई साधं सांगत असेल, बाळा तू काय कर, डोळे मिटव आणि काय कर, झोपी जा. ते झोपी जाईल का? नाही. लहान लेकरू लय अवकाळी असते, ते असं लावते पुन्हा उघडते, लक्षात आलं का? म्हणजे ते झोपतच नाही. पण ती काय म्हणायला लागली, कवी काय म्हणतो, पापण्याच्या पंखात झोपू दे डोळ्याची पाखरे. आता हे लयबद्ध झालं, लक्षात आलं? म्हणजे शब्द चमत्कृती, वाक्यरचना, शब्दरचना, है की नाही, वेगवेगळ्या प्रकारची अक्षररचना, अक्षराची पुनरावृत्ती होणे, एका शब्दाला विविध प्रकारचे अर्थ प्राप्त होणे, या अलंकारिक गोष्टीमुळे मराठी भाषेची जे काही सौंदर्य असतं ते काय दिसतंय, खुलून दिसतंय, उठावदार दिसतं. त्यालाच तर आपण मराठीमध्ये अलंकार असे म्हणत असतो. लक्षात आलं? एक स्ट्रक्चर कळालं की माणसाच्या शरीराला शोभा आणण्यासाठी ज्या ज्या गुणधर्माचा उपयोग केला जातो त्याला आपण अलंकार म्हणत असतो. आपण डेफिनेशन मध्येच बघितलं. पहा, आपण व्याख्यामध्ये काय पाहिलं की माणसाच्या माणसाच्या शरीराला माणसाच्या शरीराला शोभा आणण्यासाठी, आणून तिच्या सौंदर्यात भर पडण्यासाठी ज्या ज्या गोष्टी केल्या जातात त्या प्रत्येकाला आपण काय म्हणतो, अलंकार असं म्हणत असतो. त्याच पद्धतीनं आपण बघा आता भाषेचे अलंकार, आता भाषेच्या सौंदर्यात भाषेच्या सौंदर्यात भर पाडून भाषेचे सौंदर्य अधिक खुलून दिसेल अशा वेगवेगळ्या गुणधर्माला आपण मराठी भाषेचे अलंकार असं म्हणत असतो. मग काय असते याच्यामध्ये? वाक्यरचना, शब्दरचना, अक्षररचना, अक्षराची पुनरावृत्ती, वेगवेगळ्या प्रकारची काय असते अर्थछटा उमटणे, त्यालाच मराठी भाषेचे अलंकार असे म्हणत असतात. म्हणजेच पहा, भाषेला काय करायचं, तिच्या एक भर टाकायची आणि त्याच्यात भर टाकून तिच्या सौंदर्यात काय करायचं, एक उत्कृष्टपणा आला पाहिजे. अशा वेगवेगळ्या गुणधर्माला आपण काय म्हणतो, भाषेचे अलंकार असं म्हणत असतो. मग आता बघा, साधी गोष्ट आहे, आपण कुठेही बोलत असताना वेगवेगळ्या प्रकारे बोलत असतो, अलंकारिक शब्दाचा वापर करत असतो आणि प्रत्येक अलंकारिक शब्दाचा वापर करत असताना त्याचे अर्थ पण काय असतात, वेगवेगळे निघत असतात. हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. पहा, आता आपण समजा अलंकाराचे किती प्रकार पडतात, दोन प्रकार पडतात. एक शब्द अलंकार पडतो, दुसरा अर्थ अलंकार पडतो. शब्द अलंकाराचे तीन प्रकार पडतात आणि अर्थ अलंकाराचे जवळपास वीस प्रकार पडतात, है की नाही. शब्द अलंकारामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं कोणता अलंकार, अनुप्रास अलंकार, यमक अलंकार आणि श्लेष अलंकार, है की नाही. आणि अर्थ अलंकारामध्ये तुम्हाला वीस प्रकार पडतात. वीसच्या वीस आपण चार्टच्या माध्यमातून पाहणार आहोत, ठीक आहे. सो तर अलंकार म्हणजे काय, अजून थोडक्यात अलंकार, फक्त आज याच्यामध्ये आपण अलंकाराची व्याख्या, अलंकार म्हणजे काय एवढंच बघत आहोत, ठीक आहे. आता बघा, समजा तुम्हाला असं म्हणलं, हिमालयाच्या हिमशिखरावरून हेमा मालिनी हसत हसत हिंडत होती. आता तुम्हाला एक लक्षात आलं की या वाक्यामध्ये आपण एका गोष्टीचा पुनर्वापर केलेला आहे, ते म्हणजे ह. कशाचा केलेला आहे? ह. एकाच अक्षराचा पुनर्वापर केल्यामुळे त्या वाक्याच्या सौंदर्यात काय पडली, भर पडली आणि वाक्याचं सौंदर्य कसे दिसायला लागलं, खुलून दिसायला लागलं, म्हणून त्याला आपण भाषेचे अलंकार असं म्हणत असतो. आता हा अनुप्रास अलंकाराचं उदाहरण आहे.
कोणतं? हे हिमा हे काय हिमालयाच्या हिमशिखरावरून हेमा मालिनी हसत हसत हिंडत होती. बालिश बहु बायकात बडबडला, हे सुद्धा कशाचं उदाहरण आहे? अनुप्रास अलंकाराचं उदाहरण आहे. आता अनुप्रास अलंकारात अक्षराची पुनरावृत्ती होते, त्याच्यामुळे वाक्याच्या सौंदर्यात भर पडते. यमक अलंकारातही अक्षराची पुनरावृत्ती होते आणि त्याच्याही सौंदर्यात भर पडते. पण अनुप्रास आणि यमकमध्ये एक छोटासा फरक आहे. यमक अलंकारामध्ये अक्षराची पुनरावृत्ती ठराविक ठिकाणी होते. जर पहिल्या चरणात शेव मध्ये आणि शेवटी असेल तर दुसऱ्या चरणात सुद्धा मध्ये आणि शेवटीच असते. जसं सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, पडावा घडावा, हे एका जागी झालं. पण तुम्ही असं बघितलं का? पहा, बालिश बहु बायकात बडबडला, याच्यात कुठे ठराविक ठिकाणी आहे का? नाही. अक्षराची पुनरावृत्ती कुठेही झाली की अनुप्रास अलंकार होतो आणि ठराविक ठिकाणी झाली की यमक अलंकार होतो. आता आपण श्लेष अलंकार पाहिला की श्लेष म्हणजे काय? श्लेष हा शब्द श्लिष धातूपासून तयार झाला आणि श्लिष धातूचा अर्थ होतो आलिंगन किंवा मिठी मारणे. एकाच शब्दाला दोन अर्थाची मिठी मारली जात असेल तर तिथे श्लेष नावाचा अलंकार होत असतो. लक्षात आलं? एकाच शब्दाला दोन अर्थाची मिठी मारली जाते म्हणजे त्या शब्दावरून वेगवेगळे दोन अर्थ काय होतात, प्रकट होत असतात. त्याला आपण काय म्हणत असतो? कोणता अलंकार? श्लेष अलंकार असं म्हणत असतो. अलंकार खूप मोठा आहे, खूप डिटेलमध्ये पाहता येतो आपल्याला. ठीक आहे. सो बघा, उदाहरणार्थ तुम्हाला जर असं म्हणलं की श्रीकृष्ण नवरा मी नवरी, पहा श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. आता इथं ती पहिल्या वाक्यात नवरी होती, हे वाक्य जोडून होतं. ठीक आहे. याच्यात नवरी म्हणजे नाही वरी, लक्षात आलं? याचा अर्थ काय तो नाही वरी म्हणजे श्लेष प्राप्त झाला की जर शिशुपाल नवरा असेल तर मी नवरी आहे, पण का आपला सॉरी श्रीकृष्ण नवरा असेल तर मी नवरी आहे, पण शिशुपाल नवरा असेल तर मी नवरी नाही. लक्षात आलं? म्हणजे इथं आता बरीच उदाहरणं असतात. आता आपण म्हणलं की ही गाडी जावयाची आहे. जावयाची म्हणजे लक्षात आलं तुमच्या दोन अर्थ प्राप्त होतात. एक जाणारी आहे किंवा जावई म्हणजे पोरीच्या नवऱ्याची, म्हणजे आपला जावयाची असा अर्थ होत असतो. बैल मेला पुरावा काय? अर्थ दोन निघतात. अर्थ किती निघतात? दोन निघतात. पुरावा म्हणजे दफन करावा का, पुरावा म्हणजे सबूत काय, हे की नाही? बाबाची पुरी यात्रा झाली, पुरी म्हणजे सगळी किंवा पुरी म्हणजे जगन्नाथपुरी, हे की नाही? म्हणजे असे वेगवेगळे आपल्याला अर्थ पाहावयास मिळतात. तेव्हा कोणता अलंकार होत असतो? श्लेष अलंकार होत असतो. आणि याच्यामध्ये सुद्धा अर्थश्लेष आणि शब्दश्लेष असे दोन भाग पडत असतात. अर्थश्लेष म्हणजे श्लेषाशिवाय असते. म्हणून अशा पद्धतीनं आपण अलंकाराच्या व्याख्या वगैरे करू शकतो की भाषेच्या सौंदर्यामध्ये वेगवेगळ्या गुणधर्माने जी भर पाडली जाते त्यालाच मराठी भाषेचे अलंकार असे म्हणतात. ठीक आहे, आपण अलंकार हा डिटेलमध्ये पाहू.